नमस्कार, मी राखी पाटील रायगड कट्टा चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर सध्या सगळीकडे मातीच्या भांड्यांचा ट्रेंड चालू आहे आणि घराघरात हल्ली मातीची भांडी पुन्हा एकदा वापरायला सुरुवात केली आहे. तर मीही आज नवीन खरेदी केली आहे. मी पण हा तवा नवीन विकत घेतलेला आहे मातीचा. तर किंमत पण कमी आहे, अगदी पन्नास रुपयांमध्ये हा तवा मला मिळाला आहे आणि अगदी मजबूत पकड आहे. शिवाय हा तवा हलणार नाही, कारण हे बघा चार चार अशा क्लिपमध्ये हा व्यवस्थित फिट केलेला आहे, त्यामुळे हँडल एकदम मजबूत आहे, अजिबात हलणार नाही. पाठून पण मी दाखवते बघा. तर हा तवा कसा वापरात आणायचा ते आज आपण बघूया आणि पुढे नंतर काय घडलं तेही मी तुम्हाला सांगणार आहे, माझी काय चूक झाली तेही मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तवा वापरात आणण्यापूर्वी आपल्याला तो तयार करून घ्यावा लागतो. त्यासाठी मी एका टपामध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे हा तवा भिजवून ठेवलेला आहे. हे बघा, पूर्ण तवा पाण्याखाली येईल अशा पद्धतीने भिजवून ठेवायचा आहे आणि पूर्ण रात्रभर मी हे भिजवून ठेवलं आहे. दुसऱ्या दिवशी मी काय केलं, तो तवा स्वच्छ धुवून घेतला आणि आता उन्हामध्ये मी हा वाळवून घेणार आहे. मातीचे भांड्यांमध्ये केलेलं जेवण हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतं, त्यामुळे हल्ली पुन्हा एकदा आपण मातीची भांडी वापरायला सुरुवात केली आहे. बऱ्याच ठिकाणी हल्ली घराघरात मातीची भांडी वापरली जातात. उन्हामध्ये वाळवून घेतला तवा आणि आता बघा छान स्वच्छ झालेला आहे हा तवा. तर आता ह्या तव्याला मी तेल लावून घेणार आहे. तर दोन ते तीन चमचे मी तेल घेते आणि तेल आपल्याला दोन्ही बाजूनी लावायचं आहे. खालच्या साईडनी पण आपण तेल लावून घेणार आहोत आणि वरच्या साईडनी पण आपण तेल लावून घेणार आहोत. तर इथे मी दोन तीन चमचे तेल घेते, ते असं ब्रशच्या साहाय्याने मी पसरवून घेते, सगळीकडे व्यवस्थित लावून घेते. तर ब्रश नसेल तर तुम्ही नारळाची जी शेंडी असते, ज्याला आपण नारळाची किस्सी बोलतो, त्या शेंडीने पण तुम्ही तेल लावू शकता किंवा हाताने लावून घ्या तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं तव्याला. मातीची भांडी थोडी काळजीपूर्वक हाताळावी लागतात आणि ती तयार करण्यासाठी पण थोडी मेहनत घ्यावी लागते. पण मातीच्या भांड्यांमध्ये जेव्हा आपण जेवण बनवतो त्यावेळेस ते आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतं, त्यामुळे मेहनत तर थोडीशी घ्यावीच लागेल. तर इथे हे बघा, दोन्ही बाजूनी मी तेल व्यवस्थित लावून घेतलं आणि आता पुन्हा एकदा हा तवा आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायचा आहे. तर तव्याला तेल लावून मी तवा उन्हामध्ये व्यवस्थित वाळवून घेतला आहे आणि आता हा तवा वापरण्यासाठी तयार आहे. तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की ही मातीची भांडी जेव्हा आपण वापरतो तर वापरून झाल्यानंतर ती स्वच्छ करण्यासाठी कधीही साबण, पावडर किंवा भांड्यांचं जे आपण लिक्विड वगैरे वापरतो ते कोणत्याही प्रकारचं केमिकलची वस्तू ही साफ करण्यासाठी वापरायचं नाही. हा तवा किंवा मातीची इतर भांडी देखील साफ करण्यासाठी वापरायचं नाही. तर इथे मी ज्वारीच्या भाकऱ्या बनवून घेतलेल्या आहेत.
तर मी आज लाटून भाकऱ्या बनवलेल्या आहेत, छान चपातीसारख्या पातळ भाकऱ्या बनवलेल्या आहेत आणि छोट्या बनवल्यात, कारण या तव्यामध्ये मोठी भाकरी व्यवस्थित भाजली जात नाही, खूप वेळ लागेल, सारखं ते फिरवत राहावं लागेल, त्यामुळे छोटीच भाकरी व्यवस्थित भाजली जाते. तर तवा गरम करून घेतला मी भाकरी भाजण्यासाठी आणि भाकरी पण टाकलेली आहे. तर आता भाकरीवरती आपण पाण्याचा हात फिरवूया नेहमीप्रमाणे. छान ज्वारीची पातळ अशी चपातीसारखी भाकरी झालेली आहे. तर आता ही भाकरी मी भाजून घेते आहे. सुरुवातीच्या एक दोन भाकऱ्या ह्या थोड्या अशाच होतात, एकदम परफेक्ट जशी आपण आपण नॉर्मल भाकरी जशी बनवतो तशा नाही होत. तर ह्या बघा, ह्या दोन भाकऱ्या सुरुवातीच्या माझ्या अशाच झालेल्या आहेत. थोडं चिपकतं, तवा नवीन आहे त्यामुळे तो वापरात आणायला थोडा वेळ लागेल. तर आता माझ्या हातून काय चूक झाली ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या दोन भाकऱ्या सुरुवातीच्या माझ्या अशाच झालेल्या आहेत, थोड्या करपल्यात. त्यानंतरच्या भाकऱ्या माझ्या व्यवस्थित झाल्या, पण जेव्हा मी गॅस फास्ट केला त्यावेळेस बघा काय झालं, माझा तवा तडकला आणि हे बघा तव्याचा एक असा छोटासा पार्ट थोडा तो उडालेला आहे, जळाला आहे. हे बघा दोन तीन ठिकाणी असंच झालं आहे. तर हे कशामुळे झालं, तर मी गॅस फास्ट केला त्यामुळे झालं. तर माझी ही चूक झाली आणि त्यामुळे माझा हा तवा असा तडकला किंवा फुटला असं म्हणायला हरकत नाही. तर मी जी चूक केली ती तुम्ही करू नका, नाहीतर हे बघा माझा तवा जसा तडकला आहे तसं हे कदाचित तुमच्यासोबत होऊ शकतं. तर असं तुमच्यासोबत होऊ नये यासाठी ही माहिती, माझा हा एक्सपिरियन्स मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता, त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवला. तर तुम्ही तुमची मातीची भांडी वापरताना ही काळजी नक्की घ्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज बघण्यासाठी, आगरी कोळी रेसिपीज बघण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी या व्हिडिओच्या खाली हे जे दोन बटन दिसत आहेत ते नक्की दाबा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचं, पुढच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.